आणि आपल्या चारठणमध्ये पण ऑफर यायला तर बरं झालं, आपल्याला परभणीला जायचंच काम पडत नाही ना.
पण कवा कळतंय तुम्हाला?
मग तुला लय कळायलंय का?
चला उकाडे ना भया, किती बारा सांगायला आपलं म्हणायला ड्रेस आणा, ड्रेस आणा.
हेच आहे ना का खाडे सिलेक्शन हेच आहे.
हो हो.
इंस्टाग्रामला व्हिडिओ येऊ लागले याचे.
आणि कधी सांगता मग मला?
आपलं कुठं रिकाम पण होतं हे आलं रे.
有人。
लय लांबून आलो हो आम्ही.
का मामा हनतगडचे आहेत ना?
आणि धड्याहून पहा तुम्ही 10-12 किलोमीटर, पुन्हा आमच्याजवळ नाही मोटरसायकल, STनं आलो हांडी गाडीनं.
हां.
आणि ते तुमची ऑफर पाहिली, बाहेर दिसली, 499, 599, 699 ड्रेसच आलाय.
हां, हो, माझ्याकडे 500 रुपये ड्रेस बसतात.
आमचे दोन मुलं आहेत, एक मुलगा 12वीला आहे आणि एक मुलगा आहे नवव्याच्या वर्गात.
अहो नवीनच आहे ना.
नववीला. दोन्हीला दोन ड्रेस घ्यायचे आम्हाला.
बरं.
दाखवा आता ऑफर कोणती आहे तुमची तर.
या ना, दाखवतो. हा.
आम्ही परभणीला जाणार होतो, तिकडं ते तुमचा व्हिडिओ यायला इंस्टाग्रामला, त्याच्यामुळं मग म्हणलं होता पाहू द्या.
हे बघा, जीन्स 2836मध्ये, 999मध्ये तीन. बघा क्वालिटी.
999 मध्ये तीन.
तीन.
पॅन्टी चांगल्या आहेत ना?
जीन्सच्या पॅन्टी येत ना.
अरे दोन्ही मुलाला दोन ड्रेस होऊन एक ड्रेस शिल्लक राहिलाय.
हां, शिल्लक राहतो तुमच्याकडे.
हो, पण एक ड्रेस आपल्या दोन्ही पोरायला दोन दोन लाख त्याचे भांडणं करतात ते लेकरं.
आता ऑफर मध्ये आता तीन ड्रेस व्हायलेत,
हो.
चार शर्ट यायलेत, मग एखादी पॅन्ट आपण शिल्लक घेऊन अशी, मग दोन दोन ड्रेस व्हायले दोन्ही बी पोरायला.
हो, मग काय करा,
पण कपडे पाय कसे काय ते कपडे.
कपडा तुम्हाला काही कळत नाही, मला पाहून घ्यावा लागतोय.
मग त्या दिवशी आपण परभणीत गेलो इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ पाहून, मग तिथं गेल्यावर मग ते आहे ना म्हणले ऑफर आहे ऑफर आहे, मग म्हणले संपली ऑफर.
हा हा.
आलो का नाही तिथून तोंडात मारले आणि जवळ आहे का ते 500 रुपये भाडं लागलं.
पण तुम्ही पाहायचे ना आधी ऑफर आहे का ना आहे. इंस्टाग्रामला व्हिडिओ पाहतात आणि चाल परभणीला चाठणा जवळ आहे ना, मग इथं तुम्हाला कळत नव्हतं का? तिचा मोबाईल पाहत होतं
सगळं मायावरच देते ढकलून.
माय.
अरे इकडे माल लई दिसायला.
पण ही क्वालिटी लय चांगली आहे ना. ही एक करते पसंत आता भाऊ, ही एक करा, पॅकिंग करा ही एक.
अरे ते राहू दे, ते नुसते एवढ्यात ना. इकडे माल किती इकडे याच्यात नाही एखादा निवड ना, पोराच्या आधीच पसंत येत नाही.
पोराने मला कलर सांगलेत ना वा.
मग इकडे एखादा याच्यातलं पाय ना, एखादा हे तर आहेतच आपल्याला, ते कुठं जाणार आहेत?
भाऊ इकडे काढा बरं.
हे इथं ह्या ह्या पॅन्टी पाय.
हे बघा, हे अलमारी.
हा,
अरमानी नवीनमध्ये फॉर्मल 999मध्ये तीन, 2836मध्ये.
हे का?
999 मध्ये तीन पॅन्टी येतात आणि ह्याच घालतात ना नवीन पोरं.
पण ते 900 नाही म्हणजे किती मला तर समजत नाही ना.
999 म्हणजे 1000 रुपयाला 1 रुपया कमी.
हा,
त्याच्यासाठी म्हणतो शाळेत गेली असती तर एवढा मग डोक्याला एवढा ताण द्यायला नसता तो.
मग ह्याच पॅन्टी घेऊ आपण, हेच घालतात पोरी पोर आपले.
पोरी आहे का आपल्याला एक तरी पोरगी?
अहो, पोरगी नाही आपल्याला, पोरायला म्हणायली मी.
हा मग तसं म्हण ना मग.
हा.
जणू काय एखाद्या का डोक्यावर पडली होती लहानपणी. हे शर्ट हो.
हां, हे शर्ट यामध्ये 1000मध्ये चार, म्हणजे 999, म्हणजे 1000च.
हे शर्ट चांगले आहेत मग. कलर याच्यापेक्षा ह्यो कलर चांगले वाटेल.
हे का?
हा.
मग किती घ्यायचे?
चार शर्ट यायला ना 999 मध्ये हे घे.
कोणते घ्यायचे सांग.
याला एक शर्ट हे द्या.
घे ना, सांगतो ना तुला.
का पॅन्ट देऊ का?
आणि ह्या तीन पॅन्टी द्या. 999 मध्ये ह्या तीन पॅन्टी, 999 मध्ये चार शर्ट, एवढे देऊन टाका.
हा.
ठीक आहे.
तिकडे घ्या, पुन्हा इसरतान पुन्हा.
No, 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 no.
नाही दिसत.
तिकडं परभणी जायची काही गरज आहे का? थोडं लागलं, खर्च झालं.
काय दिसायला इकडे पुन्हा साड्या बी दिसायला, पण नको नको नको, साडी नको.
साड्याची ऑफर आहे.
हा.
अरे बस झाल्या साड्या लय, आता घरी ठेवायला जागा नाही दुकानदार. साडी राहू द्या, ऑफर राहू द्या साडी.
हो.
असा कसा चिकट कारभार आहे.
有人，
किती एखाद्याचं काय बिघडायले?
अहो, तुम्ही घेऊ नका, फक्त बघून जा.
बघून घे बघ.
दाखवा बरं ताई, नवीन डिझाईन दाखवा.
हो.
आमच्या मालकाला बळच आणणं लागतंय. काय करावं आता, लय अवघड काम आहे. या साडी किती डिस्काउंट? ही आवडली मला.
10% डिस्काउंट.
मग आता केवढीची?
ही भेटते 700 रुपयाला.
हा, मग ते कसं डिस्काउंट कसं काढा?
काय नाही, 770 असल्या 700 रुपयाला बसते.
700 रुपयाला एक घ्यायची.
हम्म.
आता हे बिल कुठं करायचंय?
有人，
ती पसंत केली मी.
अरे आता हे कपडे घेतलेत, पुन्हा साडी घेते. पाऊस किती पडलाय, मरणाचा ओला दुष्काळ आहे आपल्या इथं, सगळं चिबडून गेलंय आणि काय अनुदान नाही आलं, तालुका वगळाला आहे आपला.
अव, आता येईन ना आपले पालकमंत्री येतात.
हा, दुसरी दाखव, दुसरी दाखव.
दुकान इथंच राहते आपल्या चारठणमध्ये, कुठं जात नाही आपण. दुसऱ्या चक्राला आलो न सोमवारी बाजाराच्या दिवशी साडी घेऊ.
हा.
आज आता पोरायचा नाद आहे, पोरं खुश होतील, ड्रेस निवार. आपलं का नाही, तू आता समजदार आहेस ना, ऐकते नाही एखाद्या वेळेस.
भाऊ, काय उधारी थांबता का?
ती अशी कडे नाही मग.
उधारी.
उधारी नसतंय इथं.
उधारी नसतं.
नसते.
ते का खताची ना औषधाची दुकान नाही उधारी न्यायला.
बरं, एक साडी घ्या. माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आलेले तर मी देते पैसे. बरं, घ्या दे एक साडी.
बरं द्या बाबा, लय अवघड काम आहे देवा.
बरं, यायला का नाही एक मोठी थैली द्या.
हो.
संसार करायचं लय अवघड आहे.
तुम्हाला फक्त साडी घेतली की तुम्हाला पैसे जातात म्हणतात, पैसे जातात म्हणतात.
No, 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 no.
टाकाय थैलीत आणि करा फोन पे.
मोबाईल घरीच राहिलाय.
काय करा, एका साडी घेते तर पोराच्या कपडे घेते येणार इथं, माझ्या साडीचे बी द्या.
有人。
गडबड नको करत होतो.
आता इथून पुढं पोराला कपडे या दुकानावर घ्यायचे.
तू तर लय म्हणते मोठ्या दुकान पाहून जायचंय, तिथं त्याचं लाईट बिल त्याचं ते नोकराचा पगार अन सगळं लावलं की वस्तू किती महागात जाते मग. आता दोन्ही पोरं खुश आहेत आता.
चला.
आता मोबाईल मध्ये आपल्या चार्जिंग नाही. हा, आम्ही काय करतो तर तुमचा नंबर आहे, आम्ही ओळखीचे आहेत ना, फोन पे मारून देतो आम्ही तिकडे गेलो की.
हां. हो.
आणा इकडे बाई साडी.
घरी गेलो की लगेच फोन पे करून देतो. गेली बायको गेली, आता पैसे होते माझ्याजवळ बरं.
गेल्या का वहिनी?
हां, पण आता तिला जर माहीत झालं पुन्हा एखादी साडी घेतली असती, त्याच्यामुळं म्हणलं पैसेच नाही.
हां. त्याच्यामुळे तुम्ही म्हणले का फोन पे करतो.
हां, किती झाले आता आमचे सांगा पटकन, आता पुन्हा येईल ते वापस.
तुमचे काय नाही मग, तुम्ही काय घेतलं? 1000मध्ये चार शर्ट घेतले, 1000मध्ये तीन अरमानी घेतल्या आणि 770 रुपयाची साडी 700 रुपयाला घेतली.
हो हो, 700 आणि ते 2000,
हे 2000 म्हणजे 2700 रुपये झाले.
2700. 2700 रुपयाला 2 रुपये कमी, 999, 999लाच आहे ना ते.
हां, बरोबर आहे ना. मग तुम्हाला बाकीचे मी परत देतो ना.
आणि 2 रुपये पुन्हा परत द्या आमचे.
हो. 1, 2, 3, 4, 5.
आहेत बरोबर आहे जरा. हो बरोबर आहे इथं.
2700 का? बरं, ठीक आहे. आणि हे 2 रुपये तुमचे परत.
हां, आता जमलं बाबा, असं पाहिजे आपल्याला हिशोबाला बरोबर पाहिजे.
No, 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 no.
येतो मग.
हो, या येता.
नक्की नक्की. आता कपडे एकदम नंबर आहे त्याला, रेट बी एकदम चांगला वाटला.
कसे आहेत आमचे कपडे आणि रेट?
आता परभणीला जात नाही पहा दुसऱ्या वेळेस आता.
बरं बरं, हे जा.
नक्की येऊ आता.